स्वाध्याय तेरा पॉईंट दोन, प्रश्न क्रमांक एक. वर्तुळावरील दिलेले बिंदू परस्परांना जोडण्यासाठी आणखी जास्तीत जास्त किती रेषाखंड काढावे लागतील? हे जे वर्तुळावरील दिलेले बिंदू आहेत ना, A G F E D C B, हे वर्तुळावरील बिंदू आहेत, हे आणखी परस्परांना जोडण्यासाठी, परस्परांना म्हणजे एकमेकांना जोडण्यासाठी आणखी किती रेषाखंड काढावे लागतील? जसं ए आणि सी जोडलेत ना, त्या प्रकारे आपल्याला जोडायचे आहेत.
हम्म.
ओके, मग कुठं कुठून स्टार्ट करूया आपण? कोणापासून जोडायला सुरुवात करूया?
ए पासून.
ए पासून स्टार्ट करूया. ए सीला जोडले, ए बी बीला जोडले का?
हो. नाही.
नाही.
एक, ऑलरेडी सीला जोडले.
A D.
दोन,
A E.
तीन, चार,
A A G.
पाच. पाच झाले, पाच काढले आपण. हां, आता दुसरे बघू. पाच. आता बी पासून सगळीकडे टच आहे का? हे टच आहे. सी टच आहे का? नाही. किती झाले ते? ते पाच झाले ना.
सहा.
सहा.
हां, म्हणजे एचे पाच काढले आपण, बी पासून हे पहिला, हे डी ऑलरेडी टच आहे, ईला नाही,
दुसरा.
ई ला
दुसरा, एफला ऑलरेडी टच आहे, जीला नाही, तीन.
तीन. बी ला तीन.
हे ऑलरेडी झाले, ए बी झाले, मग बीचे किती काढले आपण?
वय की झालं की सर.
तीन.
तीन. आता सीचे बघा, सीसाठी वेगळं करूया.
डी.
सी ए आहे, सी बी झालं, सी डी आहे का?
नाही.
नाही.
सी ए झाले सर, सी
सी ई नाही.
हो ना, सी ए सी बी झाले की रे?
बी झाले. झाले सर.
एक,
सी ई नाही. सी एफ.
दोन, तीन, चार आहे ऑलरेडी.
तीन चार.
हां, मग सीचे किती झाले?
चार.
चार.
डीचे
आता डीचं बघू. डी ए आहे, डी बी झालं, डी सी झालं, डी ई नाही, एक, डी एफ दोन, तीन, डीचे किती?
हां. डी एफ. तीन.
तीन. नंतर ई वाला का?
ई एफ.
ई ए आहे, ई बी आहे, ई सी आहे, ई डी आहे, ई एफ राहिलं, ई एफ ए जी, म्हणजे ईचे किती झाले?
आणि ई जी. दोन.
दोन. नंतर एफ, एफ कोणाला टच करते आता? फक्त एफ जीच राहिले, होय की नाही? म्हणजे एकच. किती झाले? पाच आणि तीन आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि तीन अठरा. ऑप्शन एक.
सर तेवढं.
ओके. पुढील आकृतीचे निरीक्षण करून विरुद्ध किरणांची जोडी ओळखा. विरुद्ध किरणसाठी कंडिशन काय? पहिलं कंडिशन, आरंभ बिंदू एक पाहिजे, सामायिक आरंभ बिंदू.
हम्म.
ओके, बरोबर आहे ना? सामायिक आरंभ बिंदू पाहिजे. दुसरं कंडिशन काय?
त्यांचे माप समान.
ते एका म्हणजे ते दोन्ही किरण मिळून एक रेषा तयार व्हायला पाहिजे. ओके, एक रेषा तयार व्हायला पाहिजे. म्हणजेच त्यांच्यामधील जे त्यांच्यामधलं माप जे तयार होते दोन्ही किरणामुळं, त्या विरुद्ध किरणामुळे किती अंशाचं माप तयार होते?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी मापाचा. ओके, बघा पहिला ऑप्शन बघा, किरण पी क्यू किरण पी एस, आरंभ बिंदू सेम आहे का रे?
एस क्यू आहे सर.
हां, किरण पी क्यू आणि किरण एस क्यू. इथं पीनं स्टार्ट व्हायला आणि इथं एस स्टार्ट व्हायला. आरंभ बिंदूपासून समान आरंभ बिंदू आहे का? नाही. आकृती गर बघायची पण गरज पडत नाही. बघा ना, इकडं हे पी क्यू म्हणे, कोणतं पी क्यूकडं चाललं आहे? नाही, बरोबर आहे. किरण क्यू व्ही किरण क्यू यू, ठीक आहे, आरंभ बिंदू समान आहे. आता ते विरुद्ध दिशेला चाललेत का बघायचं. क्यू व्ही क्यू यू कुठं आहे? क्यू व्ही इकडे, क्यू यू कुठं आहे? असं सरळ एक रेषा तयार करायलेत का? नाही, वाकडं आलेत. मग हे विरुद्ध किरण आहेत. किरण आर क्यू व किरण टी क्यू, आर क्यू इकडं, इथं बघा आरंभ बिंदू तर समानच नाही ना, दुसरं काय बघायची गरजच नाही.
हम्म.
किरण क्यू टी किरण क्यू असं ऑप्शन चौथा.
चौथा.
क्यू टी क्यू आर बघा, क्यू टी इकडं चालले आणि क्यू आर इकडे चालले, एका रेषेत आहेत ना. हां, तिसरं, पुढील आकृतीमधील एकूण रेषाखंडांची संख्या. ओके, एकूण रेषाखंडांची संख्या. रेषाखंड माहीत आहेत ना?
हो.
रेषाखंडाच्या दोन्ही दोन्ही हां बाजूला काय असतात? बिंदूने, हां बिंदूने खंडित असते ते. बी ए रेषाखंड आहे का मग?
हो.
ओके, एक
एसी.
दोन, बी पासून बघूया अगोदर.
हां.
एक दोन तीन चार.
चार.
ओके, हम्म. आता ए पासून बघूया. पाच सहा सात. आता कशापासून बघूया? आठ नऊ, आणखी उरलेलं कोणतं आहे मग?
डी.
डी दहा. ओके, आणखी कोणते रेषाखंड असतात का? नाही. So option third option. चौथा आहे, रेषेवरील कोणत्याही दोन बिंदूंनी मर्यादित झालेल्या भागास, रेषेवरील कोणत्याही दोन बिंदूंनी, ही रेषा आहे, कोणत्याही दोन बिंदूमधील हे जे मर्यादित झालेला भाग आहे ना, हे भाग याला काय म्हणतात?
रेषाखंड.
रेषाखंड. ओके, पाचवा आहे,
रेषा ए बी.
रेषा ए बी, रेषा सी डी, रेषा एल एम, रेषा एस टी व रेषा ई एफ या परस्परांना विशिष्ट बिंदू छेदतात. हो की नाही? हे A B C D L M S T एका विशिष्ट बिंदूमध्ये छेदालेत ना. यावरून दिलेल्या आकृतीत विरुद्ध किरणाच्या जोड्या किती? दिलेल्या आकृतीत विरुद्ध किरणाच्या जोड्या. मग प्रत्येक छेदन बिंदूला बघायचं, हे छेदन बिंदू आहे ना, इथं किती विरुद्ध किरण आहेत रे?
दोन आहेत ना, इकडे एक चालले, इकडे एक चालले, हे एक ग्रुप, हे हे एक जोडी, इकडे एक चालले, इकडे एक चालले, दोन जोडी, इथं दोन, इथं इथं कसं दोन, तीन व्हायलेत, एक दोन, हे एक जोडी, इकडले एक जोडी, इकडले एक जोडी, इथं तीन, इथं तीन, मग एकूण किती व्हायलेत? तीन दोन सहा, सहा चार दहा. So option ten. Okay, आणखी कोणता आहे का? नाही ना. सहावा प्रश्न, परस्परांना छेदणाऱ्या दोन रेषांमधून जाणाऱ्या प्रतलांची संख्या किती? परस्परांना छेदणाऱ्या दोन रेषांमधून, परस्परांना छेदणाऱ्या दोन रेषा, ही एक रेषा आहे सपोज आणि इकडून एक रेषा आहे, किती प्रतल जातात रे याच्यामधून? फक्त एकच जाते. समजलं ना? लक्षात आलं ना प्रतल काय असते, कसं जाते? हां, सो अशा प्रकारे तुमचं तेरा पॉईंट दोन झालं.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा.